शुक्रवार, 29 ऑगस्ट 2025. मार्क या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. आपला भाऊ फिलिप ह्याची बायको हेरोदिया हिच्यामुळे हेरोदाने स्वतः माणसे पाठवून योहानाला पकडून कैदेत जखडून ठेवले होते. कारण हेरोदाने तिच्याबरोबर लग्न केले होते आणि योहान त्याला म्हणत असे, तू आपल्या भावाची पत्नी ठेवावीस हे शस्त्रास्त्र नाही. ह्याकरिता हेरोदया त्याच्यावर डाव धरून त्याचा वध करण्यास पाहत होता. परंतु तिचे काही चालेना, कारण योहान नीतिमान आणि पवित्र पुरुष आहे हे जाणून हेरोद त्याचे भय धरी आणि त्याचे संरक्षण करी. तो त्याचे बोलणे ऐके तेव्हा फार गोंधळून जाई, तरी त्याचे म्हणणे आनंदाने ऐकून घेई. नंतर एक संधीचा दिवस आला, तेव्हा हेरोदाने आपल्या वाढदिवशी आपले प्रधान, सरदार आणि गालीलातील प्रमुख लोक यास मेजवानी दिली आणि हेरोदियाच्या मुलीने स्वतः आत जाऊन आणि नाच करून हेरोदास आणि त्याच्याबरोबर भोजनास बसलेल्यांस खुश केले. तेव्हा राजा त्याच्या मुलीला म्हणाला, तुला जे काही पाहिजे ते माझ्याजवळ माग, म्हणजे मी ते तुला देईल. तो शपथ वाहून तिला म्हणाला, माझ्या अर्ध्या राज्यापर्यंत हे काही तू माझ्याजवळ मागशील ते मी तुला देईन. तेव्हा ती बाहेर जाऊन आपल्या आईला म्हणाली, मी काय मागू? ती म्हणाली, स्नानसंस्कार करणाऱ्या योहानाचे शिर. तेव्हा लागलेच तिने घाईघाईने राजाकडे आत जाऊन म्हणाले, माझी इच्छा अशी आहे की स्नानसंस्कार करणाऱ्या योहानाचे शिर तबकात घालून आताच्या आत मला द्यावे. तेव्हा राजा फारच खिन्न झाला. तथापि वाहिलेल्या शपथामुळे आणि भोजनास बसलेल्या पाहुण्यांसमोर त्यास तिला नाही म्हणावेसे वाटेना. राजाने लागलेच आपल्या पहाऱ्यातील एका शिपायास पाठवून योहानाचे शिर आणण्याची आज्ञा केली. त्याने तुरुंगात जाऊन त्याचा शिरच्छेद केला आणि शिर तबकात घालून आणून मुलीला दिले व मुलीने ते आपल्या आईला दिले. हे ऐकल्यावर योहानाचे शिष्य आले आणि त्यांनी त्याचे प्रेत उचलून कबरेत नेऊन ठेवले.
चिंतन. यिर्मया संदेष्टा हा प्रभू येशू ख्रिस्ताचा पूर्वसुरी होय. त्याला परमेश्वर बोलावतो व त्याला सांगतो, उठ, मी तुला खंबीर करीन, तू माझे वचन घोषित करशील. राजे, अधिकारी, याजक लोक तुला विरोध करतील, पण कोणीही तुझा पडावा करू शकणार नाही, कारण तुला सोडविण्यासाठी मी तुझ्या सोबत आहे. प्रभूची सोबत असल्यामुळेच संदेष्टे श्रद्धावंत जगू शकतात. योहान बाप्तिस्ता याचे मरण ही येशूच्या मरणाची आनंदी होती. हेरोद राजा त्याचे फिलिप ह्याच्या पत्नीबरोबरील विवाहबद्ध संबंध सोडणे पेटलेली फिलिपाची पत्नी हेरोदिया, विवेक कुबराचा वापर न करणारी तिची मुलगी सलोमी ह्या सर्वांबरोबर टक्कर देणारा निर्भय योहान बाप्तिस्ता. योहानाला शिर गमावावे लागले खरे, पण हत्या व हिंसाचाराचा कलंक हेरोद पुसू शकला नाही. निर्दोष योहानाचा मृत्यू हेरोदाचे मन खात राहिला. आत्मदोष तो कायमचा रुतला. ते शल्य त्याला बोलत राहिले. सत्यासाठी योहानाप्रमाणे मी कधी भूमिका घेतोय का?